नमस्कार, मराठी अमृतधारा परिवाराकडून दसऱ्या सणाच्या हार्दिक शुभेच्छा. अश्विन शुक्ल दशमीला साजरा केला जाणाऱ्या सणाला दसरा आणि विजयादशमी असेही म्हणतात. या दिवशी रावण आणि महिषासुराच्या वधाच्या व्यतिरिक्त बरेच काही घटना घडल्या होत्या. जाणून घेऊया या 10 घटनांबद्दल. याच दिवशी असुर महिषासुराचा वध करून आई कात्यायनी विजयी झाली. या दिवशी भगवान श्रीरामाने रावणाचा वध करून त्याला मुक्ती दिली. असे म्हणतात की याच दिवशी देवी सती आपल्या वडिलांच्या म्हणजेच दक्षराजाच्या यज्ञात वेदीत सामावली गेली होती. असे म्हणतात की याच दिवशी पांडवांना वनवासही मिळाला होता. तसंच याच दिवशी पांडवांनी कौरवांवर विजय मिळवला होता. हे युद्ध तब्बल 18 दिवसांपर्यंत चालले होते. खरं तर याच दिवशी अज्ञातवास समाप्तीनंतर पांडवांनी शक्तिपूजन करून शमीच्या झाडात लपवले होते आपली शस्त्रे. आपली शस्त्रे पुन्हा आपल्या हातात घेतली आणि कौरव सैन्यावर हल्ला करून विजय मिळवला. या दिवशी वर्षा ऋतूच्या समाप्तीवर चातुर्मास देखील संपतो. याच दिवशी शिर्डीच्या साईबाबांनी समाधी घेतली होती. अशी आख्यायिका आहे की दसऱ्याच्या दिवशी कुबेर यांनी राजा रघुला सुवर्णमुद्रा देत शमीच्या पानांना सोन्याचे बनवले असे. त्या दिवसापासून शमी हे सोनं देण्याचं झाड म्हणून मानलं जातं. एका कथेनुसार अयोध्याचे राजा रघु यांनी विश्वजित यज्ञ केले होते. सारं काही दान करून एका पर्णकुटीत राहू लागले. तिथे एक कौस्त्य नावाचे ब्राह्मणाचा मुलगा आला. त्याने राजा रघुला सांगितले की त्याला आपल्या गुरुला गुरुदक्षिणा देण्यासाठी 14 कोटी सोन्याच्या नाण्यांची गरज आहे. त्यावर राजा रघु कुबेरावर हल्ला करण्यासाठी तयार झाले. घाबरून कुबेर राजा रघुंना शरणागत झाले आणि त्यांनी नतमस्तक होऊन शमीच्या झाडावर सुवर्णमुद्रांचा वर्षाव केला. त्यामधून कौस्ताने फक्त 14 कोटी सुवर्णमुद्रा घेतल्या. ज्या सुवर्णमुद्रा कौसाने घेतल्या नाहीत त्यांना राजा रघुने वाटप केल्या. तेव्हापासून दसऱ्याच्या दिवशी एकमेकांना सोन्याच्या रूपात शमीची पाने दिली जातात. असे म्हटले जाते की एकदा एका राजाने देवाचे देऊळ बनवले आणि त्यामध्ये देवाची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी एका ब्राह्मणाला बोलावले. ब्राह्मणाने दक्षिणेत 1 लाख सोन्याची नाणी मागितली तर राजा विचारात पडला. मागितलेली दक्षिणा न देता त्याला पाठवणे देखील योग्य वाटत नव्हते. तर त्याने ब्राह्मणाला एक रात्री आपल्या महालात थांबण्यासाठी सांगितले आणि सकाळपर्यंत व्यवस्था करतो असेही सांगितले. रात्री राजा काळजीपोटी झोपी गेला. स्वप्नात देवाने त्याला दर्शन देऊन म्हटले की तू शमीची पाने घेऊन ये, मी त्याला सोन्याची करून देतो. हे स्वप्न बघताच त्याला एकाएकी जाग येते. त्यांनी उठून आपल्या सेवकांना शमीची पाने घेऊन येण्यासाठी सांगितले. सकाळपर्यंत त्यांनी खूप पाने एकत्र केली. लगेचच चमत्कार घडला आणि सर्व शमीची पाने सोन्याची झाली. तेव्हापासून या दिवशी शमीची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली.
दसरा हा सण प्राचीन काळापासून सुरूच आहे. सुरुवातीच्या काळात हा सण कृषीप्रधान लोकांचा उत्सव होता. पावसाळ्यात पेरणी केलेल्या पहिल्या पिकाला शेतकरी घरी आणल्यावर हा सण साजरा करत असत. पौराणिक कथांप्रमाणे असेही म्हटले जाते की राजा भगीरथांनी आपल्या पूर्वजांना मुक्ती मिळवून देण्यासाठी भगवान शंकरांची पूजा करून गंगेला या स्वर्गातून पृथ्वीवर आणले होते. ज्या दिवशी त्यांनी गंगेला पृथ्वीवर आणले तो दिवस गंगा दसऱ्याच्या नावाने ओळखला जातो. ज्येष्ठ शुक्ल दशमीला हस्त नक्षत्रात स्वर्गातून गंगा अवतरली होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.